जनावरांची वाहतूक करत असताना हिंदुत्ववादी संघटनेकडून गोवंश हत्याबंदी कायद्याच्या नावाखाली मारहाण केली जात आहे. या घटनेचा निषेध करत अशा समाजकंटकांवर बंदी घालण्यात यावी, कठोर कारवाई करण्यात यावी, यासाठी गेल्या काही दिवसांपासून कुरेशी समाजाने जनावरांच्या खरेदी विक्रीवर बहिष्कार टाकला आहे. यामुळे कोट्यावधी रुपयांची उलाढाल थांबली असून पशुपालक, शेतकरी देखील अडचणीत आले आहेत. त्याचबरोबर गेल्या आठवड्यात खामगाव शहरामध्ये गाय चोरीच्या संशयावरून एका दलित तरुणाला मारहाण केल्याची घटना घडली होती. त्या आरोपीवर देखील कठोर कारवाई करण्यात यावी, यासह विविध मागण्यांसाठी आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर कुरेशी समाजाच्या वतीने मूकमोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात समाजबांधव सहभागी झाले होते. जोपर्यंत मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत जनावरांची खरेदी विक्री करणार असल्याचा पवित्रा कुरेशी समाजाने घेतला आहे.
आज समस्त कुरेशी समाज आणि समस्त मुस्लिम समाज आणि जे शेतकरी बांधव आहेत यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचा महत्त्वपूर्ण मुद्दा होता की जे छोटे छोटे व्यापारी आहेत, आज जे दुपदुपते गाय आहेत किंवा जे काही जनावर आहेत, या सगळ्या जनावरांची आज खरेदी विक्री बंद आहे. मुळात ही जी खरेदी विक्री बंद आहे त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होताना आज दिसतं आहे. त्याचबरोबर दुसरा मुद्दा होता की रोहित पैठणकर नावाचा जो खामगावचा मुलगा आहे त्याच्यावर ज्या पद्धतीने गोहत्येच्या नावावर किंवा गाई चोरल्याच्या नावावर लांबबेंची करण्यात आली, त्याला मारण्यात आलं, एवढं मारे म्हणजे त्या इजा इथपर्यंत पोचल्या की त्याच्या नाकाचं हाड तोडण्यात आलं, त्या गुन्हेगारांना सुद्धा थांबवण्यात यावं. पण ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने गाड्या अडवून पैसे उकळण्याचं काम जे काही तथाकथित संघटनेचे लोक करतात त्यांच्यावर आवर घालण्यासाठी आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं.
ओके.